नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. ज्या काय तुमच्या इच्छा असेल त्या पूर्ण व्हाव्यात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन पिनल कोड म्हणजेच I P C दोनशे चौऱ्याहत्तरची कायदेशीर तरतूद आणि ही कलम काय सांगते हे थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो, एखादी व्यक्ती जर जीवनावश्यक खाण्याच्या वस्तू जर विक्री करत असेल आणि सदर विक्री करत असताना दुसऱ्याच्या जीवितास धोका होईल अशी त्यामध्ये जर भेसळ करत असेल, आता यामध्ये उदाहरणे असं येतात की एखादा दूध विक्री करत आहे आणि दुधामध्ये अपायकारक असं काहीतरी द्रव मिसळत आहे, किंवा जे खाद्यपदार्थ असतात आपण गाड्यावर वगैरे खात असतो त्या खाद्यपदार्थामध्ये आपल्या जीवाला काहीतरी धोका निर्माण होईल अशा पद्धतीनं जर काहीतरी भेसळ केलेलं असेल तर अशा व्यक्तींना मित्रांनो कायद्याच्या दृष्टिकोनातून हा जो गुन्हा धरला जातो तो अदखलपात्र धरला जातो. याला कोर्टामध्ये जामीन जरी मंजूर होत असेल आणि समजा जर ह्या गुन्ह्यामध्ये जर त्या आरोपीला जर शिक्षा झाली तर त्या आरोपीला सहा महिन्याचा कारावास होऊ शकतो, त्याचबरोबर पाच हजार इतका द्रव्यदंड सुद्धा होऊ शकतो, किंवा सहा महिन्याचा कारावास शिक्षा आणि द्रव्यदंड पाच हजार सुद्धा अशा दोन्ही पण शिक्षा एकदम दिल्या जाऊ शकतात. मित्रांनो, माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर विनंती आहे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.